नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तण हा सध्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठी समस्या मजुरांच्या उपलब्धतेमुळे झाली आहे. मजुरांची जी उपलब्धता होत नाही किंवा त्यांना किती पैसे दिले तर काम करण्याची मानसिकता नाही, त्यामुळं तणनाशकाशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे. म्हणून बरेच शेतकरी तुरीच्या पाट्यामध्ये सुद्धा तणनाशक फवारतात. तर फवारायला हरकत नाही. तणनाशक तुम्ही Glyphosate किंवा ग्लायफोसिनेट अमोनियम किंवा Paraquat Dichloride हे तणनाशक खाली जमिनीवर जमिनीवरच्या तणावर फवारू शकता. मात्र तिथं अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट आहे की हे तणनाशक फवारताना तुरीच्या खोडावर किंवा पानावर पडायला नको. याचं कारण असं आहे की हे तणनाशक खोडावर जर पडले तर खोडावर डाग पडतात आणि तिथून खोड वाळू शकतं. पानावर जर जास्त प्रमाणात पडले तर तुरीचे पानं पिवळे पडू शकतात, फुलगळ सुद्धा होऊ शकते. त्यामुळे पेट्रोल पंपानं हे फवारू नका, साध्या पंपानं फवारा. शक्यतोवर हुड लावून खाली नोझल करून फक्त तणावर पडल असंच फवारा. तुरीच्या खोडावर किंवा पानावर जर पडलं तर नुकसान होऊ शकतं. त्यामुळं फक्त तणावर फवारण्यासाठी आपण हे तणनाशक वापरू शकता. धन्यवाद.